उगाव स्टेशनवर मेमो रेल्वेचे भव्य स्वागत, मोटरमनचा सत्कार, ग्रामस्थांचा उत्साह ओसंडून वाहिला. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील द्राक्ष पंढरी म्हणून ओळखले जाणारे उगाव रेल्वे स्टेशन आज उत्साहात न्हावून निघाले. मेमो रेल्वेच्या आगमनानिमित्त गावकऱ्यांनी जल्लोषात तिचे भव्य स्वागत केले. स्थानक परिसर टाळ्यांच्या गजरात आणि आनंदाच्या आरोळ्यांनी दुमदुमून गेला. रेल्वेची सुरक्षित व नियोजनबद्ध सेवा पुरवणाऱ्या मोटरमनचा सरपंच संगीता सांगळे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी स्टेशन मास्तर नितेश चौधरी, रेल्वे पोलीस दिनेश वर्मा तसेच रामनाथ शिंदे, अब्दुल शेख, प्रभाकर मापारी, मधुकर ढोमसे, छोटूकाका पानघवाणे, संजय शिंदे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी मेमो सेवेमुळे प्रवास अधिक सुलभ, जलद आणि सोयीस्कर होणार असल्याचा आनंद व्यक्त केला. उगाव स्टेशनवरील हा स्वागत सोहळा ग्राम एकतेचे, विकासाभिमुख दृष्टिकोनाचे आणि रेल्वे प्रशासनाबद्दलच्या कृतज्ञतेचे प्रतीक ठरला.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.